मराठीमध्ये सध्या दोन राज्यावरील आधारित लव्ह स्टोरीचे चित्रपट येत आहेत. असाच एक मनोरंजन आणि ॲक्शनचा तडका असलेला carry on मराठा हा चित्रपट चोवीस जुलै रोजी प्रदर्शित होतोय.
बजाजनगर येथील हायटेक अभियांत्रिकी महाविद्यालयात बुधवारी सकाळी साडे अकरा वाजता carry on मराठा या मराठी चित्रपटातील कलाकार काश्मीरी कुलकर्णी, निर्देशक संजय लोंढे, निर्माता अमित ठाकूर यांच्यासह अन्य कलाकारांनी चित्रपटाच्या प्रमोशनासाठी भेट दिली. शुक्रवारी राज्यभरात प्रकाशित होणाऱ्या या चित्रपटात बारा कलाकारांच्या मुख्य भूमिका असून कर्नाटक आणि महाराष्ट्र या सीमावादावर आधारित चित्रण करण्यात आलं आहे. यात कलाकार काश्मीरी कुलकर्णी ही कर्नाटकाच्या एका रागडी मुलीच्या भूमिकेत दिसणार आहे. मराठी माणसाची मजाही या चित्रपटातून दाखविण्यात येणार आहे. तसेच या चित्रपटात प्रेमकथा, ॲक्शन, कॉमेडी, डायलॉग, गाणे यांचा रंगीन मसाला या चित्रपटात चाहत्यांना पाहावयास मिळणार आहे. कलाकारांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत चित्रपट बघण्याचं आवाहन केलंय. यावेळी प्राचार्य डॉक्टर प्रकाश कदम, प्राध्यापक प्रमोद लोळगे, प्रशासकीय अधिकारी बी बी जाधव, अकॅडमी विभागाचे अधिष्ठाता विलास जाधव, कडुबा चव्हाण यांच्यासह प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
ज्याची दुधाची डेअरी आहे आणि एक कानडी मुलगी जी कर्नाटकात राहते आणि ही सीमा भागातली एक लव्ह स्टोरी, जो भाषिक वाद आणि प्रांतवाद जो आपल्या महाराष्ट्राचा आणि कर्नाटकाचा इतकी वर्ष चालू आहे, त्या गोष्टीचा आधार घेऊन आम्ही ही चित्रपटाची कथा गुंफलेली आहे. आणि खूप वेगळ्या धाटणीचा चित्रपट आहे. वेगळी लोकेशन तुम्हाला पाहायला मिळतील, वेगवेगळे प्रकारचे तुम्हाला म्युझिकली पण खूप सुंदर फिल्म आहे ही, त्यातली गाणी खूप सुंदर आहेत. मराठीतले मातब्बर कलाकार यामध्ये आहेत. काश्मीर महाजनी तुम्हाला फोटोमध्ये दिसला असेल, तुम्ही पाहिला असेल पोस्टरवरती. रवींद्र महाजनी यांचा तो मुलगा जे सेव्हन्टीज एटीजमध्ये मराठीचे सुपरस्टार होते, एक हँडसम हिरो त्यावेळेस विनोद खन्ना म्हणून त्यांना म्हणायला जायचं म-, मराठीमध्ये.
एक कम्प्लीट एंटरटेनमेंट पॅकेज आहे. त्यात तुम्हाला action, drama, suspense, love story सगळं तुम्हाला बघायला मिळेल आणि कॉमेडी पण आहे बरीच. म्हणजे तुम्हाला एक मुलगा एक मुलगी प्रेमात आहेत आणि त्यांची अनबन हे सगळं तुम्हाला त्यात बघायला मिळेल. तर तुम्ही नक्कीच चोवीस जुलैला थिएटरमध्ये जाऊन बघावे अशी माझी तुम्हाला विनंती आहे. Thank you.
Trailer सगळे अवेलेबल आहेत आणि झकासवरती आपली गाणी कंटिन्यू चालू आहेत आणि तुमचे रिप्लायज तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही आमच्या पेजवरती फेसबुकवर आम्हाला रिप्लाय देऊ शकता. देणार ना?
Twenty-nine seconds.